एक मिनिट सर नमस्कार मी पी आय धनंजय पाटील देवपूर पोलीस स्टेशन बोलेन दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी देवपूर परिसरात नकाबरी परिसरात एक गुन्हा घडला होता त्याचा गुन्हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोन हजार पंचवीस आणि गुन्ह्याचे कलम आहे बी एन एस प्रमाणे एकशे नऊ एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्याण्णव म्हणजे जुन्या याच्यामध्ये आय पी सीमध्ये तीनशे सात राईट असे करून त्या गुन्ह्यात लागलेले आहे या गुन्ह्याची थोक्या दकीकत अशी आहे की परिसरातील एक मुख्यात गुंड आहे नरेश कांतीलाल गवळी याच्यावर नुकतंच पोलीस प्रशासनाने एन पी डीए कारवाई केली होती त्याच्यानंतरही त्याच्या वागण्यात काही सुधारणा झालेली दे नाही त्याने आणि त्याच्या ग्यानं मिळून एक योगेश चव्हाण नामक इस्माला घटक मारहाण केली होती त्याच्यावरून हा गुन्हा दाखल झाला दा। त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्याबरोबर याच्यात आरोपी फरार झाले आरोपी जवळपास सोळा ते सतरा दिवस फरार होते सतत पोलीस प्रशासन देखील पोलीस आणि धुळे पोलीस दर कोणाला ताकदी नाही त्यांचा तपास करत होते परंतु राज्याच्या गेले केल्याची आम्हाला माहिती होती त्यामुळे ते लवकर मिळाले नाही परंतु काल खात्री लायक का अशी आम्हाला माहिती आरोपींच्या बाबत मिळाली आणि त्याच्यानुसार नाशिक जिल्ह्यातील ना सताना तालुक्यात एका क्षेत्रावर धाड घालून याच्यामधील मुख्य आरोपी नरेश कांतीलाल गवळी आणि ऋषभ शिरसाट आणि त्यांना एक साथ देणारा नितीन एकनाथ पाटील अशा रेकॉर्डवरील गुन्हेगारांना उदयपूर पोलीस स्टेशनचे बी वी पथकाचे पी एस आय आगाव त्याच्यानंतर यस एसआय सोनोने सौरभ कुटे तरुण पाटील आणि त्यांना यांनी अतिशय धाडशी अशी योजना आखून या आरोपींना जेरबंद केलेले आहे आणि आज रोजी त्यांना न्यायालयात हजर केले न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांचा जवळपास पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि आता नुकतंच आम्ही त्यांना त्यांच्या आता किंवा जिथं ते व्यवसाय काम करतात त्या ठिकाणी तपासणी आम्ही दिली होती तपास करून आता यावेळी आम्ही भविष्याला आलेलो आहोत तर याच्यातून आम्ही हे सांगू इच्छितो की कोणीही गुन्हेगार काहीही असला तरी कायद्यापूर्वी गुन्हे मोठा नाही आणि त्याला कायद्याचा वचन रहावा या दृष्टीनेच पोलिसी प्रशासन हे काम करत आलेलं आहे आणि काम करत राहणार आहे जे गुन्हेगारी क्षेत्रातील असतील त्यांनी आता सतर्क होऊन जावे अतिशय जबरदस्त अशी मोठी कारवाई यांच्यावर आम्ही अतक करण्याचे योग आहे आणि त्याप्रमाणे ही कारवाई प्रतिबंधक कारवाई होणार आहे त्याच्यापासून ते म्हणजे लोक आश्रित असतील त्यांनी सजग व्हावे आणि सर्वसामान्य जनतेला मी एक विश्वास देऊ इच्छितो की आपण भयमुक्त जगा विरुद्ध काही तक्रारी असतील ताबडतोब आमच्याशी संपर्क करा त्यांच्या तक्रारीवरती ताबडतोब दखल घेण्यात येईल आणि कारवाई करण्यात सर्वसामान्य कायदा पाळणाऱ्या जनतेच्या पाठीशी धुळे स्थळ आणि देवपूर पोलीस स्टेशन राहील त्याची मुख्य केली